सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
बरोबर ना? काय गणेश भाऊ आ गवांदे गवांडे, त्यांचा धर्म त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत निभावला. माझ्या शेतकरी राजाचा धर्म आहे. उभ्या जगाचा पोशिंदा माझा शेतकरी राजा आहे. समाजापर्यंत एक वाक्य मी नेहमी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. बाबांनो, संध्याकाळी जेवण करत असताना माझ्या शेतकरी राजाला विसरू नका आणि रात्री बेडवर झोपताना माझ्या जवानाला कधी विसरू नका. या दोन माणसांमुळे आम्ही आहोत. केदारनाथला एवढी थंडी होती महाराज, अनिल महाराज, इतकी थंडी होती का तिथं आम्ही उभं नव्हतं राहू शकत. तिथं बारा बारा तास ड्युटी करणारा आमचा जवान तिथं गेल्यानंतर आम्हाला त्यांची किंमत कळते हो. दिवाळी असेल तर पूर्ण गाव सजलेलं असतं, पण त्याच गावात जवानाचं घर असेल तर ना लाइटिंग असते ना सडा सारवण रांगोळी असते. कधीतरी पत्नीला विचारा, कधीतरी आईला विचारा, आई पत्नीला विचारा का हो दिवाळी आहे, सडा सारवण रांगोळी. ती आई उत्तर देते, अरे ही दिवाळी तर तुमची आहे, आमची दिवाळी ज्या दिवशी माझा मुलगा घरी येईल त्या दिवशी आमची दिवाळी साजरी होते. दिवाळीचा सण पुढे आला की आई वाट पाहते माझं बाळ येईल का नाही. पत्नी वाट येते, लक्ष्मी नारायणाच्या समोर जोडीनं बसायचंय, बसता येईल का नाही. मुलगी म्हणते सगळ्यांना कपडे घेतले पण माझेच बाबा कधीच का बरं सणाला नसतात, या दिवाळीला तरी येतील का नाही. आणि बाप तर मुलाचं चिलखत आहे ना महाराज. बापाला आयुष्यभर लढायचं माहितीये, रडायचं नाही हो माहिती. त्या बापानं मनात विचार करावा, कारण सगळं कुटुंब सांभाळायचंय. अरे काय तुम्ही उदास होऊन बसलात, त्याच्या जीवावर तर पूर्ण देश दिवाळी साजरी करतोय, तुम्ही का नाराज आहात? तेवढ्यामध्ये पत्र यावं, मुलाचं पत्र धावत वाचलं. बाबा मला माहितीये तुम्ही सगळेजण वाट पाहतायत, पण तुम्हाला माहितीये का मी उद्या अकराच्या गाडीनं घरी येतोय. काय आनंद असेल, गगनात मावत नाही महाराज आनंद. मुल रात्र पूर्ण आनंदात गेली. पोरगी बापाची वाट पाहते, पत्नी हा पतीची वाट पाहते आणि मायबाप मुलाची वाट पाहतात.
सकाळी उठलं की झोपेतून उठलं आणि पत्नी त्या मुलीला म्हणते, बेटा अगं पप्पा येणार आहेत तुझे, पण दूध वगैरे पिऊन घे ना, काहीतरी खाऊन घे. त्या पाच वर्षाच्या लेकरानं उत्तर द्यावं आईला, मम्मी अगं माझा पप्पा येऊ दे ना, मग पप्पाच्या दारात सोबतच मी जेवण करेन ना, आता काही मला भूक नाही, येऊ दे पप्पाला. बस आपल्या नजर पूर्ण त्या वाटेवर लावावी. रस्त्याच्या कडेला घर आहे, कोणत्या एसटीत येईल मुलगा, कोणत्या एसटीत येईल पती, कोणत्या एसटीत येईल माझा पप्पा. आता दिवाळी आहे, जिकडं तिकडं आनंदाचं वातावरण आहे. आणि आता मात्र अकरा वाजायला पाच मिनिटं बाकी आहे, सगळेच्या सगळे रोडवर उभे आहेत. त्या एसटीतून एक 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 प्रवासी खाली उतरतोय. एसटीतून सगळे लोक खाली उतर, लांबून यायचंय बाळाला माझ्या, झोप तर लागली नाही ना, म्हणून आई वरती चढण्याचा प्रयत्न करते. ड्रायव्हरला म्हणते थांबावं साहेब. कंडक्टर बोलतो, अहो आई साहेब आतमध्ये कोणीच नाही, थांब रे जरा. ती आईनं ही शीट ते शीट शिटा खाली बघावं, पूर्ण एसटी रिकामी आहे. खाली उतरावं, एसटी निघून गेली. बापानं सांगावं काळजी नको करू ग, अगं होत असते मागं पुढं टाइम येईल, मग नंतरच्या एसटीनं चल घरी जाऊ. हे मंडळी घरी जायला निघतात आणि तेवढ्यामध्ये अँब्युलन्सचा आवाज येतो. पूर्ण गावात अँब्युलन्सचा आवाज येतोय. पूर्ण गावाला बातमी कळाली आहे, इकडं निघाला होता, अचानक स्फोट झाला, त्यातून तो जवान गतप्राण झाला. पूर्ण गावाला कळतंय, पण घरी सांगायची कोणी हिंमत करत नाही. बस महाराज, तीच अँब्युलन्स घराच्या जवळ जवळ येते. मायबापाला काही माहिती नाही अँब्युलन्स कशा करता आली आहे, काय काय झालं रे, कोण आहे या गाडीत. बस चारही जवान खाली उतरतात. यांच्या पोटच्या मुलाचं शहीद झालेलं ती शरीर, ती पेटी ज्यावेळेला बाहेर काढली जाते ना महाराज, सगळेच्या सगळे कानाला हात लावून पटकन पत्नी खाली बसते. आई वडील हंबरडा फोडतात, पण पाच वर्षाच्या लेकराला काय उत्तर द्यायचं होतं? आई, मम्मी तो पेटीतला तर माझ्या पप्पासारखा दिसतोय ग, पण मग माझे पप्पा कुठे आहे? माझे पप्पा मला खाऊ आणणार होते, खेळणी आणणार होते. बा बाळा बस आपल्या आयुष्याचं खेळणं झालंय ग बेटा. हे दुसरं तिसरं कोणी नसून तुझा पप्पा आहे. दंतविना हत्तीला शोभा नाही, पुरुषाविना नारीला शोभा नाही, आणि ज्याच्या जीवनात त्याग नाही त्याच्या जीवनाला शोभा नाही महाराज. शेवटच्या श्वासापर्यंत जो धर्माचं रक्षण करतो ना तो आपला जवान आहे.
अहो महाराष्ट्रामध्ये शत्रूनं सुद्धा माझ्या राजे शिवछत्रपतीचं गुणगान गावं असा राजा महाराष्ट्राला मिळाला. धर्मवीर संभाजी राजे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज धर्माने वागले. आजही कोणी शत्रू सुद्धा चुकीचं नाही बोलू शकत, याचं कारण धर्म आहे. आज आमची पोटची मुलं ऐकत नाही ही शोकांतिका आहे. कदाचित विषय बाहेर जाईल पण ते उदाहरण मी तुम्हाला सांगून जाईल. दोन हजार एकोणीस ला पूर आला, बरोबर? सातारा सांगली अगदी वाहून चालली महाराज. टीव्हीवर आम्ही पाहायचो तर हृदय अगदी द्रवीभूत व्हायचं. काय प्रसंग आहे, जिकडे तिकडे पाणी आहे, लोकांना चालता येत नाहीये. बस एका गावामध्ये अनाउन्सिंग झाले, तुम्ही सगळे गावाच्या बाहेर व्हा, कोणत्याही क्षणात पाणी वाढू शकतं. आता बोटी तिथं लावल्या गेल्या, लोक त्या बोटींमध्ये बसली गेली. पण त्याच गावात एक शेतकरी राजा होता. माझ्या शेतकऱ्याचा कांदा जर शंभर रुपये किलो झाला तर हे मीडियावाले फार मरायला लागतात महाराज, है की नाही? शंभर रुपये किलो कांदा, शंभर रुपये किलो कांदा. कधीतरी मार्केटला मार्केटमध्ये एका बाईच्या समोर माईक धरला, शंभर रुपये किलो कांदा झाला म्हणते, आणि थोबाडावर दोन हजाराचा मेकअप फासलाय, त्याचं काय नाही. फक्त शेत जिकडं तिकडं मरण माझ्या शेतकरी राजाचं आहे महाराज. त्या शेतकरी राजाला सगळे लोक सांगतात, अरे बस ना बोटीत, पाणी वाढेल, कोण कधी वाहून जाईल सांगता येत नाही. पण त्या शेतकरी राजानं म्हणावं, अरे ज्यांच्यामुळं मी आतापर्यंत जिवंत आहे, गोठ्यात माझी सर्जा राजाची जोडी बांधलेली आहे, मी त्यांना मोकळं केल्याशिवाय मी बोटीत बसणार नाही. बोट निघून गेली महाराज. पाण्यातून रस्ता काढत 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 बस आता तो शेतकरी राजा गोठ्यापर्यंत आला. गोठ्यात आला, ती सर्जा राजाची जोडी केविलवाने मालकाका पाहत होती. मालक सात दिवस झालं हो मालक, काही चारा नाहीये, समोर पूर्ण पाणीच पाणी आहे, तुमची वाट पाहतोय मालक. आणि हा शेतकरी राजा तिथं जवळ जातोय आणि दोनही बैलांना बिलगतोय. मुक्या जनावराच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहतायत. शेतकरी राजाही रडतोय आणि बैलही रडतात महाराज. हातातल्या इळ्यानं दोनही बैलांच्या दोऱ्या कापल्या गेल्या. दोऱ्या कापल्या, सांगितलं, अरे मी एवढा स्वार्थी नाही का तुम्हाला इथंच मरून देईन, नाही नाही, तुमच्यामुळं मी जगलो वाचलो, तुमच्यामुळं मी शेती केली, तुमच्यामुळं माझा प्रपंच झाला. बस जागड्या, तुम्ही तुमचं जीवन जगा, कधी जगलो वाचलो तर मी परत तुम्हाला खुंट्याला आणून बांधीन. दोनही बैलांच्या दोऱ्या कापल्या गेल्या, बैल रिकामी केली गेली आणि बस महाराज त्यांच्या पाठीवर शेतकरी राजानं थाप टाकली आणि तेवढ्यामध्ये बोट आली आणि त्या माणसाला ओढलं गेलं, चला लवकर, पाणी वाढेल कोणत्याही क्षणामध्ये. बस त्या बोटीत तो माणूस बसला. नजर बैलांक होती, डोळ्याला डोळे भिडत होते, डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. आता मी चाललोय पण माझ्या बैलांचं कसं होईल?
बोट निघून गेली. सात आठ दिवसानंतर पूर ओसरला. आता जिकडं तिकडं पाणी झालं होतं ते पाणी कमी झालं. सगळे लोक गावात आले महाराज, कारण राहायला घर नव्हतं राहिलं. ही जागा आपली हे सुद्धा ओळखत नव्हतं. कसा प्रपंच उभा करायचा आणि कसं जगायचं हा प्रश्न होता. तेवढ्यामध्ये या शेतकऱ्याला आठवण आली का आठ दिवसापूर्वी ज्या बैलांच्या दोऱ्या कापल्यात ती बैल माझी कशी आहेत. आणि म्हणून नजर गोठ्याकडे गेली आणि ते गोठ्यातल्या नजरेनं जे दृश्य पाहिलं, दोन्ही कानावर हात ठेवले, ताटकन खाली बसला. कारण दृश्य असं होतं, सात दिवसापूर्वी ज्या बैलांच्या दोऱ्या कापल्या होत्या ना, ती दोनही बैल नाकातोंडात पाणी जाऊन फुगून फुगून तिथंच मेली होती. पण त्यांनी आपल्या शेतकरी राजाची दावण सोडली नव्हती, शेतकरी राजाचा गोठा सोडला नव्हता. चार पायाचा बैल जर दुसऱ्याच्या बांधावर गेला आणि इकडून मालकानं आवाज दिला, ए सर्जा फिर ना माग, करू दे काम मला. मालकाचा आवाज ऐकला तर चार पायाचा बैल मागे फिरतो, पण घरामध्ये बावीस वर्षाचं पोरग बाप दहा वेळा आवाज देतो तर एकदा वाहू द्यायला तयार नाही. ही शोकांतिका आहे महाराज. विठ्ठला विठ्ठल. धर्माने वागलं तर मोक्ष आहे आणि अधर्माने वागलं तर नरक आहे, लक्षात ठेवा. काळपाश, धर्मपाश, कर्मपाश. चांगल्या कर्माची फळं चांगली आहेत, वाईट कर्माची फळं वाईट भोगावी लागणार. ब्रह्मपाश, आपण सर्वजण ब्रह्माच्या ताब्यात आहोत. पुढचा मोहपाश. मोह, महिला मंडळ, तुम्ही शेतात जाता जाता ना, जाता का नाही? मग डोक्यावर काय घेता, गम्याला का पाटी काय म्हणतात? हा, टोपलं, टोपलं म्हणता. <laughs> बरोबर, ठीक आहे, टोपलं. आता त्या टोपल्यात भाकरी बांधलेली असते, आहे की नाही? आता स्टँडर्ड झाला डबा असतो नाही का, डायरेक्ट डब्याला पिशवी वगैरे असते. पण घरची जर खुरपणी वगैरे असेल तर दोन चार खुरपे असतात त्या टोपल्यात, भाकरी बांधलेल्या असतात, जास्त कमी भाजीही असते, आहे की नाही? मग एका हातामध्ये रिकामा हंडा असतो पाण्याचा आणि एकच हात रिकामा असतो. असतो का नाही? नसतो. कारण शेतात जाताना त्या हातानं बाई शेळी वडीत चालते, शेळी. तिला म्हटलं काय करायचं, एवढं दिलंय ना देवानं. ती म्हणते तेवढंच प्रपंचाला आधार. येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी घेत नाही. मोह आहे महाराज. आणि शेवटचा पाश आहे तो माया पाश आहे. माया, मी आणि माझं, याला माया म्हटलं गेलं. बघा, मी आला का दुःख येतंय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे भिवपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.